नमस्कार, आवाज लोकशाहीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. दौंड शहराच्या नागरी सुविधांचा प्रचंड अभाव झालेला असून जागोजागी कचऱ्याच्या कुंड्या निर्माण झालेल्या आहेत. गटारीमधून पाणी बाहेर आणून रस्त्यावर वाहत आहे. परिणामी जिवंत असलेल्या माणसाला चालणे अवघड झालेले असले तरी अखेरच्या टप्प्यात जाणाऱ्या मृत्यूतील मयत व्यक्तीलासुद्धा या पाण्याच्या प्रवाहातून प्रवास करावा लागतो आहे. अशी दुर्दैवी परिस्थिती ही दौंड शहरामध्ये निर्माण झालेली आहे. मोकाट जनावरे, पिण्याच्या पाण्याची समस्या, अर्धवट बांधकामे आणि विशेष करून छोट्या मोठ्या गोष्टीवर होणारं राजकारण हे दौंडच्या या सर्व घडामोडींचा खऱ्या अर्थाने नाश करणारा विषय आहे. याकडे सामाजिक कार्यकर्ते, राजकारणी, सेवाभावी संस्था कुणीतरी गांभीर्याने पाहिल का नाही हा प्रश्न खऱ्या अर्थाने ऐरणीवर असला तरी याच शहरातून आम्ही स्वाभिमानी दौंडकर नावाचा नामोल्लेख करणारे तत्कालीन स्वाभिमानी कार्यकर्ते आहेत तरी कुठं, असा प्रश्न खऱ्या अर्थाने निर्माण झालेला आहे.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी सचिन कुलते, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा दौंड तालुका अध्यक्ष. आणि आता आपण पाहिले असेल, अंत्ययात्रा ड्रेनेजच्या पाण्यातून चालू आहे आणि अंत्ययात्रा वास्तविक इथून आपण खांद्यावर येत असतो, परंतु या ड्रेनेजच्या पाण्यामुळं ती अंत्ययात्रा ॲम्ब्युलन्समध्ये शेवटच्या त्या स्मशानभूमीपर्यंत नेण्याची वेळ नगरपालिकेला आणली. गेली 2 महिन्यापासून आपण याचा पाठपुरावा करतोय. नगरपालिका या संदर्भात कुठलाही ठोस उपाय करत नाही आणि या घाणीतून अंत्ययात्रा जावी लागते, हेच दुर्दैव आहे. मी महानगरपालिकेला विनंती करतो, हे इशारा देतो की आपण हे जर ड्रेनेज जर व्यवस्थित केलं नाही तर निश्चितपणाने पुढची अंत्ययात्रा मी नगरपालिकेमध्ये आणल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.